करून या राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, या राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे दुसरे कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, या ठिकाणी या लोकसभाचे या मतदारसंघाचे खासदार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब, या तालुक्याचे सुपुत्र आणि सहकार महर्षी जरी कोकणातले म्हटले, कारण सहकार हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत चालला, पण कोकणातल्या लोकांना सहकार फारसा जमला नाही, परंतु या तालुक्याचे सुपुत्र आदरणीय प्रवीणजी दरेकर साहेब यांनी सहकार काय असतो हा मुंबईसारख्या एका मायानगरीमध्ये दाखवला. ते आदरणीय दरेकर साहेब या ठिकाणी 194 विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आणि RPI या महाआघाडीचे महायुतीचे या ठिकाणी उमेदवार आदरणीय भरतशेठजी गोगावले साहेब यांच्या प्रचार सभेसाठी या ठिकाणी उपस्थित मंचावरती आदरणीय कळंबे साहेब, आदरणीय मनोजजी भागवत साहेब, आदरणीय पार्टे साहेब, तालुका प्रमुख सन्माननीय निलेशजी आयरे, सन्माननीय तुकाराम शेठ केसरकर, आदरणीय आमचे किशोरभाऊ जाधव, व्यासपीठावरती शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी बांधवांनो, या ठिकाणी पोलादपूरमध्ये या ठिकाणी 1 वाजता लोहार या गटाचे या ठिकाणी हा मेळावा झाला. अशाच या ठिकाणी मोठ्या संख्येनं या ठिकाणी त्या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी, मतदार बंधू या ठिकाणी त्या सभेला उपस्थित होते. आणि या ठिकाणी या देवळे गटाची पितळवाडीला सभा होत असताना अतिशय मनाला आनंद होतोय की आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी आपल्या लाडक्या उमेदवाराला आशीर्वाद देण्यासाठी आपण या ठिकाणी आलेले आहात. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करताना त्यांनी या भागाची भूमिका मांडली. त्यांनी आपल्या गावामध्ये या ठिकाणी या 2-2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये कशा कशा पद्धतीने विकास झाला तो विकास या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मला वाटतं आमदार साहेब या ठिकाणी पोलादपूरच्या आसपास आलेत, एक 10-15 मिनिटांमध्ये येतील आणि प्रमुख 4-5 वक्ते या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आणि म्हणून आम्हाला फक्त 2 मिनिटं बोलण्याची या ठिकाणी संधी दिली. हे खरं आहे, जे वास्तव आहे, जे सत्य आहे, जे शाश्वत आहे ते नाकारण्याची आवश्यकता नाही आहे. परंतु बांधवांनो, या ठिकाणी या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये जो विकास झाला त्या विकासामध्ये रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, सभागृह असतील, पूल असतील, आणि एवढंच नव्हे जे कामती नदी असेल, आमची ढवळी नदी असेल, सावित्री नदी असेल किंवा कोतवालच्या भागात त्या ठिकाणच्या नद्या असतील, कोतवाल भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती धरणं आहेत आणि आपल्या भागामध्ये या ठिकाणी बांधारे बांधले जे शाश्वत आहे, जे बांधारे बांधून त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना अगदी साधारणतः एप्रिल पासून जो आपल्याला तुटवडा येत होता त्या पाण्याची समस्या या ठिकाणी दूर व्हावी अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी सामान्य कार्यकर्त्यांनी, महिला भगिनींनी या ठिकाणी नेतृत्वाकडे मांडल्याच्या नंतर त्यांनी सामान्य माणसाचा आवाज काय, सामान्य माणसाची आशा काय, त्या माणसाची अडचण काय, समस्या काय ही त्यांनी हेरली आणि तशाच पद्धतीच्या विकासाला चालना दिली आणि कामती नदीला किमान 8 बांधारे या ठिकाणी सगळ्या ठिकाणचं पाणी अडवून या ठिकाणी माझं तर म्हणणं आहे, जी मीडिया आहे, जे पत्रकार आहेत त्यांनी त्या एकाच नदीला ढवळी नदी पण सांगत नाही आणि सावित्री पण सांगत नाही, फक्त एकाच नदीला जा ते बघा काय फक्त पाणी अडवा आणि पाणी जिरवा ही संकल्पना कशा पद्धतीनं वास्तव स्थितीमध्ये गेले ती या ठिकाणी पहा. बांधवांनो, काल या ठिकाणी आपल्या विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांच्या तालुक्याची सभा झाली. आताच आमचे कोकरे साहेबांनी आम्ही चर्चा करताना बोलत होतो की पोलादपूर गटामध्ये झालेली सभा आणि आताची चालू असलेली सभा ही दोन सभा एकत्र केल्या म्हणजे एक मोठा महामेळावा होतो. हे तर फक्त पोलादपूरमध्ये घडू शकतं. तर या ठिकाणी काल जी झालेली सभा आहे ती याच्या अर्ध्या हिश्श्यानं सुद्धा सभा नव्हती, त्यापैकी बऱ्यापैकी लोक महाडमधून आली होती आणि ते येऊन या ठिकाणी आमदार साहेब असतील त्यांनी केलेल्या कार्यावरती किंवा आमदार साहेबांच्या जीवनचरित्रावरती कुठल्या प्रकारचे शिंतोडे उडवण्याचे आपल्याला शक्य होत नाही. मग आपण काय बोलू शकतो की त्यांनी या भागामध्ये काय विकास केला? 15 वर्षे आमदार साहेब आहेत, त्यांनी विकास काय केला? त्यांना पोलादपूरच्या सभेमध्ये मी सांगितलंय आणि इथं सुद्धा सांगतो. आणि कार्यकर्त्यांच्या नसेल तर या ठिकाणी आमदार साहेबांनी प्रगतीचा ध्यास आणि जनतेचा सार्थ विकास विश्वास हे पुस्तक या ठिकाणी छपलंय. 150 पानाचं पुस्तक आहे. याच्यामध्ये या ठिकाणी आम्हाला कामं विचारली, आम्ही कामं दिली, काही कामं आमच्याकडून लिहायची राहिली. 70 ते 75% कामं या ठिकाणी फक्त दिली, 25% कामं आमची शिल्लक आहेत. परंतु या पुस्तकातलं ज्यांनी का सांगितलं आम्हाला, ज्यांनी टीका टिप्पणी करताना सांगितलं की आमदार साहेबांनी 15 वर्षामध्ये या ठिकाणी काही विकास केला नाही, त्या महाशयांना जाहीर सांगा. आम्हाला सांगितलं आमदारांनी मगाशी कलमे साहेबांनी मला, त्यांना हे पुस्तक पोस्टानं पाठवा आणि हे खरं खरं करणार आहे, पोस्टांना त्यांच्या घरी जाऊन मी देणार आहे. या पुस्तकातलं एक काम जरी खोटं असेल ना तर तुम्ही म्हणाल ते आम्ही पाहिजे तर भोगायला तयार आहोत. एक काम तुम्ही आम्हाला विकास ही भाषा शिकवता, अरे आपल्याला करता येत नाही आणि दुसऱ्यानं केलंय ते सांगता येत नाही, हे बोलायचं की टीका तुम्ही करायची. आपण आपला दर्जा काय, आपली योग्यता काय, आपली लायकी काय आणि आपलं वजन काय, हे प्रत्येकानं आपली आवक काय त्याच्यात आपण राहिलं पाहिजे. आपण या ठिकाणी जो वास्तवता आहे, जे शाश्वत आहे, जे सत्य आहे ते या ठिकाणी स्वीकारलं पाहिजे. असं म्हणा ना तुम्ही की आमदार साहेबांनी ह्या 2.5-3 वर्षाच्या कालखंडामध्ये 7,000 कोटीपेक्षा अधिक विकास, 700 कोटीपेक्षा अधिक विकास या मतदारसंघामध्ये आणला, जो महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीच आणला नाही. तुम्हाला त्याचं माझं एक उदाहरण सांगतो. बोरज फाटा, चाळीचा कोण, गुडेकर कोण, मोरेवाडी, खोतवाडी, इकडे फक्त 428 मतं आहेत. बूथ आहे आमचं गुडेकर कोणला. 6.5 कोटी रुपये दिले रस्त्याला. किती दिले? 6.5 कोटी रुपये माझ्या रस्त्याला या ठिकाणी दिले. टेंडर झाले, वर्कआउट झाले. चिखली आडवले ते परत खोतवाडी या ठिकाणी रस्त्याला 4.5 कोटी रुपये दिलेत. किती मतं आमच्याकडे आहेत? तिथं मतं मोजली जात नाहीत, तिथं माणसं मोजली जात नाहीत, तिथं फक्त माझी सामान्य शेतकरी राहतोय, माझा एक जो ज्याला आधार नाही तो माझा जी समस्या आहे, त्याची अडचण आहे, ती अडचण सुटली पाहिजे. अशा पद्धतीचा विकास, अशा पद्धतीचा ध्यास आदरणीय आमदार साहेबांनी आपल्या विकासाच्या माध्यमातून दिला आहे. आणि म्हणून या ठिकाणी हे पुस्तक जर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मिळालं नसेल तर हे पुस्तक तुम्हाला निश्चितपणे तालुका प्रमुख किंवा आमच्याकडनं मिळेल. आणि हे जे कोण महाशाने आहेत, या आमदार साहेबांनी काय विकास केला नाही त्यांना या ठिकाणी ही पुस्तकाची भेट द्या आणि त्यांना सांगायचं 20 तारखेपर्यंत तू अभ्यास करत बस आणि ह्याच्यात तुला एखादं काम खोटं आढळलं तर तू आमच्या एका संपर्क साध. तुम्हाला एवढंच या निमित्तानं बोलतो. बऱ्याचशा वक्त्यांनी आपले विचार मांडलेत. अगदी शेवटचं वाक्य सांगतो. 20 तारखेला आहे मतदान, 20 तारखेला आहे मतदान आणि आपली निशाणी आहे धनुष्यबाण. एवढंच या निमित्त सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या.